एक धान्याचो ट्रक सातारा घाटासून रात्रीचो प्रवास करत होतो आणि त्या दरम्यानच ड्रायव्हर आणि एका क्लीनरसोबत घडलेलो ह्यो भयंकर प्रकार ऐकान तुम्ही थरथर कापल्याशिवाय रावाचंच नाय. इतको तेंका भयंकर अनुभव वाटेत इलो होतो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्या साताऱ्याक रावणाऱ्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका ह्या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि आपल्या मालवणी टी शर्टांचो दिवाळी धमाका मोठो सेल चालू असा. 2 टी शर्टांवर एक टी शर्ट मोफत मिळणारा आणि ऑफर काही काळापुरतीच मर्यादित हा, त्यामुळे नक्की संधीचो फायदो करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव रंजन. आज मी तुमका मी स्वतः अनुभवलेलो एक भयंकर अनुभव सांगणार आसय. ती रात्र मी अजूनपर्यंत विसराक शकले नाय. तर झाला असा, तेव्हा मी एक ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करायचंय. माझ्यासारखे बरेचसे जण थंय ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करायचे, पण थंय व्हायचं असा, वेळेनुसार पैसो गावायचो. म्हणजे दिवसाचो ट्रक चालवला तर जास्त पगार नसायचो, पण रात्रीचो ट्रक चालवलो तर 4 पैसे जास्त मिळायचे. आणि त्यात करून काही ठराविक रस्ते होते ज्या रस्त्यांका शक्यतो रातचा कोण जाऊक बघायचं नाही, कारण तेव्हा जास्त रहदारी वगैरे नसायची, ज्यामुळे लयती लोकं नकार द्यायची. तर अशा रस्त्यांवर रात्रीचा भाडा मारला तर दुपटीन पैसे मिळायचे. आणि तसं मी लहानपणापासून खूप धीरिष्ट होतंय, माका शक्यतो भीती वगैरे वाटायची नाही. आणि त्यावेळीसुद्धा ह्याच माका पुढे महागात पडला. झाला असं, जेव्हा माका ह्याबाबत कळाला की ह्या ह्या रस्त्यान गेला आणि रात्रीची गाडी चालवली तर पैसे जास्त मिळतात, म्हणून मग मी मालकांका सांगितलंय की मी रातचो त्या रस्त्यान जाऊक शकतय. मालकांका अशी माणसं आवडायची, कारण सहसा कोण तयार व्हायचं नाही. मी तेव्हा स्वतःहूनच तयार झालेला बघून मालक खुश झाले आणि त्यांनी म्हटल्यानी की तू जायत असशील तर तुका पैसेसुद्धा मी जास्त देईन. तेव्हा त्यांच्याकडे 15 ते 20 ड्रायव्हर होते.
पण त्याच्यातले काही ठराविक बोटान मोजण्या इतकेच माणसं अशा रस्त्यान प्रवास करूक बघायचे आणि जे बाकीचे होते ते नेहमी सांगायचे की पैसे जास्त मिळाले तरी चलतील, पण जीवाशी खेळ करणं योग्य नाही, तो रस्तो बरो नाही आणि रात्रीचो तर मुळीच नाही, असं मी तेव्हा बऱ्याच लोकांकडसून ऐकलं होतं. पण एक दिवशी मी धाडस केलंय आणि ट्रक घेऊन रात्रीचो त्या रस्त्यान जाऊक निघालय. तेव्हा तो ट्रक संपूर्ण धान्याच्या पोत्यांनी भरलेलो होतो, ज्यामुळे वजा खूप जास्त होता. आणि तेव्हा माझ्यासोबत एक क्लीनर म्हणून एक पोरगो होतो, त्याचं किरण नाव होता. बिचारो गरीब होतो, ज्यामुळे तो माझ्यासोबत येऊक तयार झालो. तेवढेच जास्तीचे पैसे तेकासुद्धा मिळणार होते. आम्ही पहिल्यांदाच एवढ्या रात्रीचे त्या रस्त्यान जायत होतो. माका आपला वाटलेला की एवढे सगळे काय काय बोलतात म्हणजे काहीतरी हय घडात, म्हणून मी सावधानीनं ट्रक चालवत होतोय. ट्रकाचो वेग काय जास्त नाही होतो. बघता बघता एक जंगली भाग गावलो. संपूर्ण आजूबाजूक जंगल होता. लाईटी बिटींचो काय अत्तो पत्तोच नाही. ट्रकाची तेवढी लाईट समोर पडा होती, तेवढंच काय तो प्रकाश, बाकी काय नाही. आणि तो जंगली भाग आणि त्यात एवढी रात्र, ज्यामुळे रस्त्यावर खंयचो दुसरा वाहन नाही होता. मी आपलो शांतपणे ट्रक चालवत होतोय आणि किरण बाजूकच बसलो होतो. तो आपल्या धुंदीतच होतो. आणि तेवढ्यात अचानक मागसून एक आवाज येऊक लागलो. तो आवाज एका मोटरसायकलचो होतो. तो आमच्या मागसून सुसाट वेगान येऊक लागलो आणि मोठमोठ्यान हॉर्न वाजवूक लागलो. एवढ्या रातचो ह्यो वेगान चल्लो खया ताच म्हाका कळाला नाय. तसो मी ट्रकाचो वेग कमी केलय आनी एका बाजूक घेतलय. तसो तो मोटरसायकलवालो आमच्या ट्रकाच्या फुडें इलो आनी तेणी आपली मोटरसायकल ट्रकाच्या समोरच थांबवल्यान. ता बघून मी जरा घाबरलय. ह्यो काय प्रकार? सगळे लोक म्हणत होते हे चोराबिरांचो तर प्रकार नाही ना. तेव्हा आम्ही ज्या ठिकाणी होतो तो Satara ghat होतो आणि घाटात लुटमारीचे सुद्धा प्रकार घडायचे. म्हाका वाटला तसाच काहीतरी हा, म्हणून मी दारा खिडकी लगेच लॉक करून घेतलंय. तेवढ्यात त्या मोटरसायकलवाल्यान गाडयेक स्टँड लावल्यान आनी तो उतरान आमच्या दिशेन येवंक लागलो. मी रात्री अपरात्री अशे गाडये चालवायचंय आनी मदीं कांय घडाक शकता म्हणून आपल्या संरक्षणासाठी मी एक दांडो नेहमी माझ्या पायाखाली ठेवायचंय. जेव्हा म्हाका धोको जाणवलो तसो मी पटकन खाली हात टाकून तो दांडो उचलूक लागलोय. तोपर्यंत तो मोटरसायकलवालो चलत चलत माझ्या खिडकीच्या भायर इलो आनी हातवारे करून काहीतरी बोलाक लागलो. खिडकी लावलेली असल्यामुळे आवाज काय आतमध्ये येईनाय होतो. तेवढ्यात किरण म्हणालो, अहो वायच खिडकी खाली करून बघा तरी काय बोलता. तसं मी सावधरित्या वायशी खिडकी खाली केलंय. तसं तो माणूस म्हणाक लागलो, अहो तुमचा सामान मागे पडला, काय तुमचं लक्ष हा की नाही? मागे जायतर 2-3 गोणये तुमचे पडल्यात, ते उचला नाहीतर कोणतरी घेऊन जायत.
ता ऐकान मी म्हणाले, ह्यो काय प्रकार, गोणी तर बांधलेले होते, मग पडले कसे काय? तसं तो माणूस म्हणालो, बघा मी तुमका सांगायचं काम केलंय, मी आता जातोय. एवढा बोलान तो माणूस आपलो गाडी काढून पुढे निघान गेलो. माका काय करूचा कळत नाही होता, पण मी किरणका म्हणालोय, मागे उतरान बघूया नेमको काय प्रकार हा. तसे आम्ही ट्रकासून खाली उतरलो. माझ्या हातात तेव्हा दांडो होतो, कारण असे चोराबिरांचे प्रकार असाक शकतात, काहीतरी सांगान ट्रकाच्या खाली उतरवायचा आणि मग हल्लो वगैरे करायचो, म्हणून मी त्यासाठी सुद्धा सावध होतोय. दांडो घेऊनच मी खाली उतरलोय आणि आम्ही आपले दोघवले बॅटरी घेऊन मागे गेलो. जसे मागे जाऊन बघतो तर ट्रकाच्या मागे रशी बांधलेले होते, ते सुटलेले, ज्यामुळे मागे ठेवलेले 2-3 गोणिये खाली सरकान पडले होते. त्या बघून आमकां ह्या तर निश्चित झाला की तो माणूस बोला होतो ता खरा असा. म्हणून मग आम्ही पटकन ट्रकात बसलो आणि कसं बसं आमचो तो मोठो ट्रक त्या रस्त्यावरसून मागे वळवलो आणि मागे जावंक लागलो. अवघ्या 5-1 मिनटातच आमकां रस्त्याच्या मधोमध ते पडलेले गोणये दिसाक लागले. 3-4 गोणये पडले होते. तसं आम्ही थंय ट्रक थांबवलो आणि किरण आणि मी दोघांनी पकडून ते गोणे परत ट्रकात टाकलो आणि जे रशे वगैरे सुटले होते ते सगळे नीट व्यवस्थित बांधून घेतलं आणि परत ट्रक वळवून पुढे जावक निघालो. मग त्यानंतर वाटेत काय आमच्यासोबत अजून प्रकार घडाक नाय. आम्ही सुखरूप ज्या ठिकाणी आमकां पोचायचो होता थंय जावन पोचलो आणि ता सगळा सामान व्यवस्थित उतरवून घेतलो. ह्यो एक प्रकार सोडलो तर वाटेत अजून आमच्यासोबत काय घडाक नाही होता. मग त्यानंतर 4-5 दिवसांनी आमकां त्याच ठिकाणचा भाडा इला होता. नेहमीसारखे सगळे ड्रायव्हर नकारत देत होते, पण मी म्हटलंय की काय एवढं रस्तो वाईट नाही हा, आणि तसं काय आपण एकदा जाऊन इलेले असं, त्यामुळे भियाची काय गरज नाही. म्हणून मी पुढे गेलोय आणि त्या भाडा घेतलंय. बघता बघता ट्रकात धान्याचे पोते वगैरे भरल्याने ह्या वेळेक मी स्वतः रशिये जाऊन बघून इलय, जेणेकरून आधीसारखं होऊ नये. रशी वगैरे व्यवस्थित असलेल्याचं बघून मग मी ट्रक चालू केलंय. ह्या वेळेक सुद्धा माझ्यासोबत किरण होतो. आम्ही दोघांनी बसलो आणि साताऱ्याक जाऊक निघालो. बघता बघता आम्ही त्या Satara ghatाक येऊन पोचलो. संपूर्ण जंगली भाग, आजूबाजू कोणची लोकवस्ती नाही होती. ह्या वेळेक मात्र गेल्या वेळीपेक्षा जास्तच उशीर झालो होतो आणि रस्त्यावर नेहमीसारखी एकव गाडी नाही होती. आम्ही आपले हळूहळू चलावतो आणि तेवढ्यात अचानक माझ्या कानी एक आवाज पडलो. तो आवाज टायर फुटल्यासारखं वाटत होतो आणि हळूहळू ट्रकसुद्धा वळवळाक लागलो. इतक्या वर्षाचो ट्रक चालवचो अनुभव असल्यामुळे म्हाका लगेचच कळालं की टायर पंक्चर वगैरे झालेलो असा. म्हणून मग मी ट्रकाचो वेग कमी केलंय आणि एका बाजूक तो ट्रक थांबवलंय आणि किरणका म्हणालय की ट्रकाचो टायर पंक्चर झालो वाटतं, बदलूचो लागतलो. मग आम्ही दोघवले खाली उतारलो आणि बॅटरी घेऊन मागे जावक लागलो.
माका अंदाजो इलोच होतो की डाव्या बाजूचो टायर पंक्चर झालो आणि त्याप्रमाणे तो टायर पंक्चरच झालो होतो. पूर्ण हवा निघान गेली होती. आता करायचं काय, टायर तर बदलूचो लागतलो. दुसरो टायर होतो पण ट्रकात इतको माल असल्यामुळे जॅक वगैरे लावून तो टायर उचलणं काय खाऊ काम नाही होतं. पण बाकी काय पर्यायसुद्धा नसल्यामुळे आमका तर करूकच लागणार होतं. शेवटी मग आम्ही पटकन जॅक वगैरे काढलं आणि पटापट तो टायर बदलूक घेतलं. जवळजवळ अर्धो पाऊण तास उलटान गेलो. तो ट्रकाचो टायर बदलता बदलता एकदम नाकेनवच झाले होते. आणि तेवढ्यात माझं लक्ष आपलं सहज बाजूक गेलं. जेव्हा मी आजूबाजूक बघितलंय तेव्हा माका एक गोष्ट आठवली. थंय बाजूकच एक छोटंसं धक्को होतो आणि त्या धक्क्याक बघून माका एक गोष्ट आठवली. ती जागा माका ओळखीची वाटाक लागली. 4-5 दिवसापूर्वी जेव्हा आम्ही हैसूनच धान्याचो ट्रक घेऊन जायत होतो त्या वाटेत 4 आमच्या धान्याचे गोणे पडले होते आणि ते ज्या ठिकाणी पडलेले त्याच ह्या ठिकाण होतं. कारण ते भरताना मी ह्यो धक्को बघितलेलो आहे आणि माका आठवतं, कारण त्या धक्क्यावर लिहिलेलं होतं सावधान, आणि तसाच काहीसा पांढऱ्या अक्षरात थंय सावधान लिहिलेला दिसला, ज्यामुळे माका ती जागा आठवली. मी किरणका म्हणालोय, अरे ही तीच जागा ना जे आपले गोणे पडले होते. किरणका काय एवढा आठवत नाही होता, पण माका ता नाव सावधान लक्षात रावलेला. आता ह्या कसा घडला ता माका नाही माहिती, पण ह्यो काहीतरी भयंकर प्रकार होतो. पण तेव्हा माका त्याची जाणीव झाली नाही होती. मी म्हटलंय की कदाचित आपण दुसऱ्या ठिकाणी असाव आणि अशा धक्क्यांवर सावधान खूपदा लिहिलेलं असतं, त्यामुळे ह्यो दुसरं वगैरे धक्को असत असं विचार करून मी एवढं काय लक्ष देऊक नाही. आणि कसं बसं आम्ही तो टायर बदललो. खूप हात काळे झाले होते, ऑइल वगैरे लागलेलं आणि खूप धमाको झाला होता. आणि बाटलीतला नेमकं पाणी संपला. एक बॉटल होती ती मधीच बुच उघडान उपडी झाली. त्यामुळे आता करायचं काय, पिवकव पाणी नाही होता आणि हात धुवकव नाही. किरण माका म्हणाक लागलो की मरांदे चला आता पुढे काहीतरी हात धुवूया, पण हात खूपच खराब झाले होते. पण काय पर्याय नसल्यामुळे आम्ही आपले थंयसून जावकच निघालेलो. तेवढ्यात माझं लक्ष त्या धक्क्याच्याच बाजूक असलेल्या हातपंपाकडे गेलो. म्हणजे बोरवेलचो हातपंप असता, जो पंप मारलो की पाणी येता. ता बघून मी तेका म्हणालोय, अरे थांब, तो बघ ते हातपंप, पाणी येता काय बघूया. असा म्हणान मी आपल्या त्या पंपाकडे गेलोय. रस्तो सोडून जरा तो आतमध्ये होतो. मी किरणका म्हणालोय की तू हयच थांब, मी बघून येते आधी पाणी हा की नाही. असा म्हणान मी आपली बॅटरी घेऊन त्या पंपाच्या दिशेन जाऊक लागलोय. आणि जसं जसं मी त्या पंपाच्या जवळ जाऊन पोचतोय तशी माझ्या हातातली जी बॅटरी होती ती आपणच हळूहळू डिम डिम होऊक लागली.
मी म्हटले काय झालं, सेल वगैरे संपले की काय, म्हणून मी एकदा दोनदा ती आपटलंय. पण त्या बॅटरीचो प्रकाश हळूहळू कमी कमी होऊक लागलो होतो. माका काय समजलं नाही. मी त्याच डीम प्रकाशात कसं बसो त्या हातपंपाकडे जाऊन पोचलंय आणि थंय जाऊन पटकन पंप मारूक लागलंय. जसं मी त्या हँडल 4-5 वेळा वरखाली करतोय तसं थंयसून पाणी येऊक लागला. ता बघून मी म्हटले बराच झाला. तसं मी पटकन त्या हात धुवूक लागलंय. पण जसं मी हात धुवूक त्या पाण्याखाली हात नेतोय तेवढ्यात माझ्या बॅटरीचा प्रकाश पूर्ण बंद झालो आणि माझ्या कानी एक आवाज पडलो.
कोण आत आहे? काय करतय? निघ हैसून, निघ.
तो एका वयस्कर माणसाचा आवाज होतो. पण आजूबाजूक मी बघितलंय तर थंय कोणची मानवी वस्ती दिसत नाही होती. ह्यो काय प्रकार हा? आणि आजूबाजूक खंयचो माणूस माका दिसाक नाय. आणि जोपर्यंत माका काय कळता त्याच आधी माझ्या कानी अजून एक आवाज पडलो. तो आवाज किरणच्या मोठमोठ्यान ओरडण्याचो होतो. ता ऐकान मी पटकन ता सगळा थंयच सोडलंय आणि ट्रकाच्या दिशेन धाव घेतलंय. जोपर्यंत मी रस्त्याक लागतोय तेवढ्यात रस्त्याच्या कडेकच किरण पाठ करून उभो असलेलो माका दिसलो आणि तो मोठमोठ्यान रडत होतो. ता बघून मी तेका म्हणाले, अरे किरण झाला काय, रडतं कशाक? आणि अजून एक गोष्ट म्हणजे जसं मी त्या हातपंपापासून लांब येऊक लागलोय तशी माझी मगातपासून बंद पडलेली बॅटरी आपणच चलाक लागली आणि तिचो प्रकाशसुद्धा हळूहळू वाढाक लागलो. बॅटरी पेटलेल्याचं बघून मी पटकन ती किरणवर मारलंय आणि जसं बॅटरीचं प्रकाश त्याच्यावर पडतं तसं मी बघितलंय तर किरणचे संपूर्ण कपडे रक्तान माखले होते. हातापायासून भळाभळा रकात वाहत होता. त्याची ती अवस्था बघून माका तर जबरदस्त धक्कोच बसलो. मी तेका म्हणाले, अरे किरण झाला काय? पण तू कायच बोलाक नाय. तो रडत रडत ट्रकाच्या विरुद्ध दिशेन पळाक लागलो. माका कळत नाही होतं की एका झाला काय, ट्रकाकडे कोण इला की काय, म्हणून तो ट्रकापासून लांब पळता. म्हणून मी आपलो त्याच्या मागसून पळाक लागलोय. किरण थांबात नाय. मी तेका काय काय करून म्हणाले, अरे थांब, काय झाला ता तरी सांग, असा म्हणान त्याच्या मागसून आपलो मी पळतोय पळतोय. बघता बघता तो रस्तो सोडून जंगलाच्या आतमध्ये शिरलो आणि खंय तो आतमध्ये नाहीसोच झालो. मी म्हणाले, अरे देवा, आता काय करायचं, हेका काय झाला, ह्यो इतको घाबरान पळान कशाक गेलो? त्याची जबाबदारी तशी माझ्यावरच होती. तेका काय झाला तर मी काय उत्तर देणार होतोय. शेवटी मग नाईलाजान मी सुद्धा त्या जंगली भागाच्या आतमध्ये शिरतच होतोय. तेवढ्यात माझ्या कानार एक आवाज पडलो. तो ट्रकाचो हॉर्न ऐकान मी एका क्षणासाठी स्तब्धच झालोय. माका खरा तर तेव्हा काय घडता ताच कळत नाही होता. तेवढ्यात दोनदा तीनदा ट्रकाचो हॉर्न वाजलो आणि मोठ्यान माझ्या नावाची हाक ऐका केली, ए रंजन दादा. तो आवाज किरणचो होतो आणि तो ट्रकाकडसून येत होतो.
माका एका क्षणासाठी समजलाच नाही. माझ्या तर तेव्हा पायाखालचीच जमीनच सराकली. मी काही एक विचार न करता ट्रकाच्या दिशेन धाव घेतलंय आणि जसं मी ट्रकापर्यंत जाऊन पोचतोय तेव्हा किरण ट्रकाच्या आतमध्ये माका बसलेलो दिसलो आणि तो एकदम चांगल्या अवस्थेत होतो. तसं मी पटकन ट्रकात चढलोय आणि तेका म्हणाले, अरे तुका काय झाला? तो म्हणालो, माका काय झाला, मी तर बरो आहे आणि तुम्ही थडे कडे जायत होतास. ता ऐकान माझ्या तर अंगार काटो चिलो. माका लगेचच कळाला की हय नक्कीच काहीतरी भयंकर घडता. त्यानंतर मी तेका काही एक बोलाक नाय. मी ट्रक चालू केलंय आणि वेगान थंयसून तो पळवलंय आणि वाटेत मी खंयच तो थांबवूक नाय. ती एक भुताटकी होती आणि माका ती एका जंगलात घेऊन जाऊक निघालेली. माझं नशीब चांगला होता म्हणून किरणने हयसून हॉर्न वाजवल्यान आणि मी त्या सगळ्यासून सुटलंय, नाहीतर माझा काय खरा नाही होता. थंयसून वेगान पळाल्यानंतर आम्ही कशे बशे धान्य उतरवच्या ठिकाणाकडे जाऊन पोचलो. थंय पोचापर्यंत माझ्या जीवात जीव नाही होतो आणि किरणका मी ह्याबाबत काय सांगाक नाय, कारण तो आणि उगाच घाबरायचो. थंय पोचल्यानंतर मी सुटकेचो श्वास सोडलंय आणि त्यानंतर किरणका ह्यो सगळो प्रकार सांगितलंय. ता ऐकान तो हादरान गेलो. ही घटना इतकी भयंकर होती की त्या सगळ्यापासून माझ्यात जी हिंमत होती, माका असं वाटायचं की असा काय नसता, ता सगळा निघान गेला. रात्रीच्या भाड्यांका जास्त जरी पैसो गावलो तरी जीव महत्वाचो असा. माझो जीव जाता जाता वाचलो होतो. त्यापासून मी चांगलो धसको खालय. नंतर सगळी रात्रीची भाडी मी बंद केलंय. दिवसाचेच मी भाडी मारायचंय. चार पैसे कमी गावले तरी चलतील. पण ह्यो प्रसंग माका खूप काय काय शिकवून गेलो. जास्त धाडशीपणा खयो दाखोवन फायदो नसता, कधी कधी तो आपल्या अंगलटो येवक शकता. असोच काहीसो ह्यो प्रसंग होतो जो माझ्या स्मरणात कायम जागा करून रावतलो ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो एका ट्रक चालकाक इलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर ह्या व्हिडिओक लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.